सन्मान्य सदस्य खडसे साहेब.
सभापती महोदय, मला पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून पाहिजे आहे. 10 लाखाच्या वर प्रकल्पग्रस्त या राज्यामध्ये आहे आणि त्या साऱ्या मतदारसंघांमध्ये आहे.
नाही, लक्षवेधी क्रमांक 1
लक्षवेधी क्रमांक 1 प्रकल्पग्रस्तांचे.
वितरित केल्याप्रमाणे.
शेवटी खडसे साहेबांना मान्य मुख्यमंत्रीच पाहिजे होते त्याच
बरं झालं माननीय मुख्यमंत्री आले, म्हणजे काहीतरी न्याय मिळू शकेल. थोडा 5 मिनिट 2 मिनिट वेळ द्या, कारण महत्त्वाचा प्रश्न आहे. मुख्यमंत्री महोदय, या राज्यामध्ये प्रकल्पग्रस्तांची संख्या ही जवळपास 11-11.5 लाख आहे आणि प्रोजेक्ट अफेक्टेड पर्सन म्हणजे जे काही आपले एनरॉनसारखे प्रकल्प असतील, विद्युत प्रकल्प असतील, हे प्रकल्प असतील, त्यांची संख्या 1.5 लाखाच्या वर आहे. म्हणजे सर्वसाधारणपणे 13 लाख प्रकल्पग्रस्त या राज्यामध्ये आहे. धरणाखाली जमीन जातं, घर जातं, गावाचे गावं बुडतात. मुख्यमंत्री पण धरणग्रस्त आहे. गावाचे गावं बुडतात आणि या ठिकाणी आपण त्या लोकांना नोकरीसाठी, त्या मुलांना नोकरीसाठी 5% आरक्षण आपण पूर्वी ठेवलं होतं. 5% नंतर भूकंपग्रस्तांसाठी 2% आरक्षण काढून टाकलं, आता परत 5%वर आलं. पण मधल्या कालखंडामध्ये म्हणजे जोपर्यंत 1990 2000 सालापर्यंत जे प्रोजेक्ट अफेक्टेड होते त्या प्रकल्पग्रस्तांना सरळ सेवेनं आपण घेत होतो.
बिल नंतर पुढे जाईल.
जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये त्यांनी नोंद करावी, त्याप्रमाणे अनुकंपाची जशी यादी असते त्याप्रमाणे त्यांनी यादी करावी. त्या यादीप्रमाणे रिक्त जागांचे 5% जी संख्या असेल त्या 5% संख्येमध्ये नियमाप्रमाणे ते भरत होते. आतापर्यंत चाललेली प्रथा होती, त्यामुळे अनेकांना नोकरी मिळत होत्या. मधल्या कालखंडामध्ये एक व्यक्ती आमच्या मतदारसंघामधला कोर्टात गेला आणि कोर्टात गेल्यानंतर तामिळनाडूमधला आपल्या ह्याच्यामधला एका न्यायालयाचा जो सुप्रीम कोर्टातला निर्णय तो लागू केला की तुम्हाला अशा स्वरूपाच्या सरळ सेवा भरती करता येणार नाही. मला सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाचा मी अवमान करत मान ठेवून आपल्याला फक्त एवढंच सांगतोय की न्यायालयानं जरी निर्णय दिला असला तरीही आपण अनुकंपाच्या तत्वावर सरळ सेवा भरती करतो. आपण त्या ठिकाणी ग्रामपंचायतच्या कर्मचाऱ्यांची सरळ सेवा भरती जे ग्रामपंचायतच्या कामा कर्मचारी आहेत आणि ते पदोन्नतीनं आपण त्यांना द्यायचं असेल ते करतो. स्वातंत्र्य सैनिकांची सरळ सेवा भरती या ठिकाणी करतो. अनेकांचे सरळ सेवा ज्यांचा तर जीवन मरणाचा प्रश्न आहे, आपल्यासाठी त्यांनी त्याग केला आहे. शेकडो धरणग्रस्त आज घरदार ठेवून उद्ध्वस्त झाले, उत्पन्नाचे साधनं गेले. अशा ठिकाणी सरकारला का निर्णय, सुप्रीम कोर्टानं का निर्णय दिला? का सरकारचं जे सर्क्युलर होतं त्या सर्क्युलरच्या वर त्यांनी निर्णय दिला. पण आपल्याला या कायद्यामध्ये दुरुस्ती करता येते, राज्य सरकारला तो अधिकार आहे.
आपला अधिकार आहे, हे राज्य सरकारच्या अखत्यारीमधला आहे. त्यामुळे माझा पहिला प्रश्न असा आहे की राज्य सरकार अनुकंपा तत्वाच्या धर्तीवर याच म्हणजे पूर्वी जशी पद्धती होती त्या पद्धतीवर या सर्वांना 5% आरक्षणामध्ये सरळ सेवा भरतीने घेण्याचा निर्णय घेण्यासाठी आपल्या राज्य सरकारच्या कायद्यामध्ये बदल करणार आहे का? हा एक भाग. दुसरा असा आहे की आपल्या कायद्यामध्ये तरतूद अशी आहे की ज्या प्रकल्पग्रस्तांना आपण नोकरी देऊ शकलेलो नाही किंवा उदरनिर्वाहाचं साधनं देऊ शकलेलो नाही त्यांना महिन्याकाठी त्या ठिकाणी मानधन देण्याचा निर्णय हा कायद्यामध्ये केलेला आहे. अजूनपर्यंत कुणालाही या राज्यामध्ये अशा स्वरूपाचं मानधन किंवा उदरनिर्वाहाचा भत्ता देण्यात आलेला नाही. जे कायद्यामध्ये तरतूद आहे त्या कायद्यामधील तरतुदीनुसार आपण याची अंमलबजावणी करणार आहात का?
सभापती महोदय, सन्माननीय खडसे साहेबांनी लक्षवेधी प्रकल्पग्रस्तांच्या बाबतीमध्ये या ठिकाणी मांडलेली आहे, ते अतिशय खऱ्या अर्थाने महत्त्वाची आहे. कारण प्रकल्पग्रस्त त्यांची जमीन आपल्याला देतात आणि त्यावर आपण प्रकल्प करतो आणि त्यामुळे 2021/1/1980 आणि त्यावेळेस आपण हा निर्णय घेतला. त्यानंतर तो 16/3 खडसे साहेब 99ला आपण लागू केला आणि तो लागू केल्यानंतर ती पद्धत 2003 पर्यंत आपण सरळ आपण त्यांना घेत होतो. त्या जिल्हाधिकाऱ्यांकडे त्या याद्या यायच्या आणि त्या याद्यांप्रमाणे त्याला आपण जी काही नियुक्ती आहे त्या त्याची प्रकल्पग्रस्ताचा दाखला आणि शैक्षणिक अर्हता तपासून या ठिकाणी आपण त्याला थेट नियुक्त्या देण्याची पद्धत होती. परंतु 2003 साली यामध्ये सर्वोच्च न्यायालयाचे निर्णय झाले की रिक्त पदाबाबत आपण जे काही थेट भरती करताय, नियुक्त्या देताय, ते आपल्याला देता येणार नाही.
ते विधेयक घ्यायची आहे. हां.
रितसर जाहिरात काढली पाहिजे, त्याचं प्रसार माध्यमातून माहिती दिली पाहिजे, बाकी सगळ्या रेडिओ, TV, दूरदर्शन हे सगळ्या ज्या काही नोटीस बोर्ड जे काही पद्धत आहे ती अवलंबली पाहिजे.
काय विधेयक गटनेत्यांना पाठवून बघा. विधेयक गटनेत्यांना पाठवा.
आणि त्याच्यामध्ये ते जे सिव्हिल ॲप्लिकेशन नंबर पण माझ्याकडे आहे, त्याच्यात मी काही जात नाही. परंतु त्यानंतर मग आपण खडसे साहेबची शासकीय जी काही पद्धत होती, मग त्याच्यामध्ये शासकीय, निमशासकीय महामंडळे जी आहेत यामध्ये जी आपण पदं भरण्याची ही होती ती आपण बंद केली आणि सुप्रीम कोर्टाच्या परिपत्रकाप्रमाणे आदेशाप्रमाणे परिपत्रक काढलं.
पदाबाबत खडसे साहेब मला एक कॉपी द्यायला.
त्याचबरोबर एक दुसरी एक केस होती सर्वोच्च न्यायालयामध्ये, ए उमरानी विरुद्ध registrar of cooperative society Tamil Nadu राज्य, आणि त्या प्रकरणात देखील शासकीय, निमशासकीय सार्वजनिक उपक्रमामध्ये विविध मार्गाने जी काही पद्धत होती ती शासनावर बंधनकारक आहे आणि विहित कार्यपद्धती व नियमांचं पालन न करता त्यांनी त्यावेळेस त्याच्यात वर्डिंग होतं की बॅकडोर एंट्री करता कामा नये.
लक्षवेधी कुठे राहिले आता? 2 नंबरची उभय जगतापची झाली.
आणि हे झाल्यानंतर अनियमितपणे केलेल्या नियुक्त्या रद्द कराव्या आणि त्याच्यामध्ये यामध्ये
ठीक आहे, आता अंबादास दानवे नाहीच आहेत ना,
आणि असंही म्हटलं की जर असं कोणी केलं असेल तर संबंधित प्राधिकारी विरुद्ध कारवाई करावी.
सांगितलं
आणि त्यांनी असंही म्हटलंय की त्याच्यामध्ये त्यांनी जर ते ज्याला पगार दिलेला आहे तो म्हणजे त्याच्यावर जो खर्च झाला आहे तो त्या अधिकाऱ्याच्या पगारातून कपात करावी.
त्यांचे फक्त हे सगळे
आणि असे कडक निर्देश दिल्यानंतर मला वाटतं आपल्या जळगावमधलाच एक सुनील एकनाथ पाटील आपल्याला माहीत आहे, उच्च न्यायालय संभाजीनगर खंडपीठ येथे त्यांनी याचिका दाखल केली.
मॅडम आल्यात का नाही तुमची ते घेऊन टाकू. त्यांचं
सभापती महोदया, त्यामध्ये याचिका क्रमांक 7472/2007 ऑब्लिक त्याच्यामध्ये असे आदेश दिले की 99च्या शासनाच्या धोरणाप्रमाणे प्रकल्पग्रस्तांना 5% प्राथमिक कोटा ठेवला असल्यामुळे त्यांनी जाहिरातीला अनुसरून ओपन कॉम्पिटिशन जे आहे उमेदवाराप्रमाणे अर्ज करण्याची गरज नाही, म्हणजे त्याला थेट द्या, असं संभाजीनगर खंडपीठाने त्याच्यामध्ये तो सेवा प्रवेश नियमानुसार पात्रता तपासून ज्येष्ठता यादीनुसार त्यामध्ये कुठल्याही स्पर्धात्मक परीक्षेशिवाय यांना तुम्ही नियुक्त्या द्याव्यात अशा प्रकारचा आदेश कोर्टाने दिला.
मग बिलाची कॉपी द्या
आता याच्यावर आम्ही म्हणजे त्यावेळेस सरकारने 2008ला तसं परिपत्रक काढलं आणि त्यानंतर सचिन साहेबराव पाटील तो प्रकल्पग्रस्त उमेदवार होता आणि खडसे साहेब त्या स्पर्धा परीक्षा देऊन ओपन कॉम्पिटिशन करून त्याची निवड झाली होती. पण सुप्रीम कोर्टाच्या नंतर संभाजीनगर खंडपीठाने दिलेला निर्देश काय होता, थेट तुम्ही त्याला नियुक्त्या द्या, जी पहिल्या सरकारची पद्धत होती. पण त्याच्यानंतर तिकडे गेला होता सुनील पाटील, इकडे गेला सचिन पाटील, जो सगळ्या परीक्षा वगैरे हे ते प्रोसिजर फॉलो करून तो गेला होता. आता काय झालं, या निर्णयामुळे सचिन पाटील याची नियुक्ती रद्द झाली. आता नियुक्ती रद्द झाली म्हणून सचिन पाटील वापस गेला संभाजीनगर खंडपीठामध्ये. खंडपीठामध्ये गेल्यानंतर त्यांनी रीट याचिका दाखल केली आणि त्याने हायकोर्टाच्या निदर्शनास आणून दिलं की 31/3/2008 रोजीच्या हायकोर्टाचे आदेश सुप्रीम कोर्टाच्या 2003च्या आणि 2005च्या आदेशाशी विसंगत आहे.
तुम्ही एक काम करा, बिल आधी वाचा आधी सगळ्यांचे सभागृहात, म्हणजे ते वाचतील मग ठरवू आपण काय वाचू.
ते कॉन्ट्रडिक्टरी झालं की सुप्रीम कोर्टाने निकाल दिलेला असताना हायकोर्टाने त्याच्यावर निकाल दिला, कारण त्याच्यासमोर ती बाजू आणली नाही दुर्दैवाने. आणि मग हे निदर्शनास आणून दिल्यानंतर संभाजीनगर हायकोर्टाने या ठिकाणी हे प्रकरण मुख्य न्यायाधीशांकडे वर्ग केलं. मुख्य न्यायाधीशांकडे वर्ग केल्यानंतर पूर्ण खंडपीठाने यावर याचिका क्रमांक 5266/2008 आणि दुसरी एक होती आणि त्यामध्ये एकत्रित त्यांनी 2-3 या याचिका होत्या त्याची सुनावणी घेतली खडसे साहेब. आणि 9 जुलै 2009 रोजी उच्च न्यायालयाच्या खंडपीठ संभाजीनगर खंडपीठाचा 31/3/2008 रोजी दिलेल्या निर्णयाला रद्द केलं. रद्द केल्यानंतर त्यामध्ये त्यांनी असं म्हटलं की हे तुम्ही जे निर्णय दिलेला आहे हे चुकीचा आहे आणि तुम्ही पुन्हा जी ओपन कॉम्पिटिशन म्हणजे सगळे जी प्रोसिजर आहे, जाहिरात देणं, अर्ज करणं, त्याच्यामध्ये मुलाखत देणं, लेखी परीक्षा देणं, ही सगळी जी आहे या गुणवत्तेच्या आधारे स्पर्धा परीक्षेद्वारे निवड करण्याचे आदेश हायकोर्टाच्या मुख्य न्यायाधीशाने जे मोठं खंडपीठ आहे पूर्ण खंडपीठाने दिले. आणि त्यानंतर खडसे साहेब आपण ही सुरू केलेली पद्धत पुन्हा हायकोर्टाच्या आदेशामुळे, सुप्रीम कोर्टाच्या आदेशामुळे ही रद्द करून 27/10/2009च्या शासन निर्णयाप्रमाणे सुधारित आदेश निर्गमित केले. आता त्यानंतर आपण काही त्याच्यामध्ये त्यांना लिपिक आणि टंक लेखकांचा एक विषय त्याच्यामध्ये आला होता. हा, त्यांना 2015 पासून त्यांची परीक्षा भरती झाल्यानंतर ती जी काही परीक्षा आहे ती उत्तीर्ण होण्यासाठी 6 महिन्यांची मुदत होती, आपण ती वाढवून त्यांची मागणी होती म्हणून 2 वर्ष दिली. याच्यामध्ये एकच होतं की प्रकल्पग्रस्त तो कॅन्डिडेट आहे त्याला मदत झाली पाहिजे, अशाच प्रकारची भावना सरकारची होती. पण त्याचबरोबर 27 सप्टेंबर 2 गट आणि ब गटाचा विषय तो एवढा काही महत्त्वाचा नाही आहे, पण याच्यामध्ये एकच आहे की आपल्याला मी सांगू इच्छितो की यामध्ये हायकोर्ट, सुप्रीम कोर्ट यामध्ये पिटिशन फाईल झाले आणि अनुकंपाच्या प्रमाणे आपण प्रकल्पग्रस्तांना थेट नियुक्त्या त्यांच्या शैक्षणिक पात्रतेनुसार देत होतो, त्यावर बंधन आलं, मर्यादा आलेल्या आहेत. त्यामुळे खडसे साहेब आपण या ठिकाणी सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाच्या विरुद्ध आपल्याला जाता आलं नाही म्हणून हे सगळं आता आपण थांबवलेलं आहे, बरोबर आहे ना? त्यामुळे आता हा पुढे तर पुढे विचार तुम्ही विचारा. चालेल.
सर नाही, आता शिंदे साहेबांना दरेकर जरा बसा, खडसे साहेबांचा एक होऊ दे, मग तुम्हाला देते नाही.
न्याय मिळू दंड.
आणि आता झाला त्यांनी CM साहेबांसाठी. हां,
सभापती महोदय, हे सर्व ज्ञात आहे की सुप्रीम कोर्टाचा निर्णय झाला, त्यामुळे हे इथपर्यंत आलेलं आहे. प्रश्न असा आहे की सुप्रीम कोर्टाने जो निर्णय दिला तो आपल्या प्रचलित जे आपले आदेश आहेत, जे आपले सर्क्युलर आहे, जे आपले GR आहे, त्याच्या आधारावर सुप्रीम कोर्टाने निर्णय दिलेला आहे.
सारखं
माझा पहिला प्रश्न असा आहे की या ठिकाणी Project Affected and Rehabilitation Act हा महाराष्ट्राचा स्वतःचा कायदा आहे, आपण तो स्वतः तयार केलेला कायदा आहे.
त्याचा फोटो पाहिला मी, फोटो, त्याचा फोटो पाहिला मी.
या कायद्यामध्ये आपल्याला दुरुस्त करण्याचा पूर्णतः घटनेनं अधिकार दिलेला आहे, घटनात्मक अधिकार हा आपल्याला आहे. या कायद्यामध्ये दुरुस्त करण्याच्या संदर्भामध्ये आपण कायदेशीर तपासणी करून, तुमच्या लिगलकडे तपासणी करून यामधून, कारण हा प्रश्न यापुढे जमिनीत देणार नाही लोक तुम्हाला, लाखो लोक या संदर्भामध्ये तुमच्या प्रोजेक्ट अफेक्टेड, गावाच्या गाव उद्ध्वस्त होतो, सगळा संसार उद्ध्वस्त होतो, जमिनी जातात, भूमिहीन होतात, त्यांना उदरनिर्वाह साधन राहत नाही. अशा स्थितीत अनुकंपाला सरळ नोकरी मिळते, स्वातंत्र्य सैनिकाला सरळ नोकरी मिळते.
सन्माननीय खडसे साहेब,
नाही, मला प्रश्न सोडून द्या, डेव्हलप करू द्या. हा प्रश्न महत्वाचा, जीवन मरणाचा प्रश्न आहे.
नाही, सुटण्यासाठीच प्रश्न विचारा ना आपण. हा,
आणि म्हणून यामध्ये आपण कायद्यामध्ये दुरुस्ती करून या लोकांना ज्या धर्तीवर अनुकंपा वगैरे देतोय त्या धर्तीवर या ठिकाणी 5% आरक्षण आहे, त्या 5% आरक्षणाला अर्थ राहणार नाही. तसं देण्यासाठी आपला कायदेशीर तपासणी करून आपण निर्णय घेणार आहात का, एक भाग. दुसरं, हा जो निर्वाह भत्ता ह्या कुटुंबाला दिला जातो, जे कुटुंब त्या ठिकाणी असतात त्या कुटुंबाला तो दिला जातो, कारण त्याचं घरच गेलं, त्याच्या उत्पन्नाचं साधनं गेले, जमिनी गेल्या.
शर्मा साहेबांना सांगतो, आम्ही अजून विचार करू त्यांचा कदाचित तरी तेवढे दामलेंना विचारा की अर्धा तास सुट्टी घेऊन जेवले तुम्ही, बोला म्हणा ताई म्हणा, मग आपण जेवलो म्हणून आपण ते जेवले नाहीत लोक स्टाफ.
म्हणून जो कायद्यामध्ये तरतूद केली आहे, जे नियमामध्ये तुम्ही तरतूद केलेली आहे, त्या उदरनिर्वाह भत्ता त्या कालखंडामधला 5,000 10,000 असेल, 15, 20, 25 वर्षापूर्वीचा, त्याच्यामध्ये वाढ करून तो त्वरित सुरू करण्याबाबत कारवाई करणार आहात का?
3:30ला सुरू करू आणि त्याचबरोबर तुम्हाला 5 वाजता उभं करायला जाता का तुम्ही 5 वाजता? म्हणजे 6ला तो कार्यक्रम आहे सगळ्यांचा, तो पण होईल.
त्यांना नाही राहणार, घरं दारं जातात नाही, उद्या जमिनी देणार नाही कोणी तुम्हाला.
नाही, संपल्याशिवाय लक्ष देऊ ना त्याच्यानंतर.
सभापती महोदया, ही वस्तुस्थिती आहे, कारण अनुकंपाच्या बरोबर आपण यांना प्रकल्पग्रस्तांना देखील न्याय देण्याची आवश्यकता आहे. प्रकल्पग्रस्तांची संख्या देखील खडसे साहेब 4 लाख आहे आणि आपण जवळपास 15,700 लोकांना नोकऱ्या दिलेल्या आहेत, 15,700 लोकांना. आता याच्यामध्ये ही जी संख्या आहे, ही संख्या पाहता यामध्ये त्याच्यामध्ये यांना न्याय देण्याची आवश्यकता आहे. परंतु आपण म्हणाल्याप्रमाणे सर्वोच्च न्यायालयाचे जे आदेश आहेत त्या आदेशाला आपण नक्की त्याच्या बाबतीमध्ये आपल्या कायदेशीर आपल्या लॉ अँड ज्युडिशरी जो विभाग आहे त्यांच्याशी आपण बोलू. शेवटी हा विषय जो आहे महत्त्वाचा आहे, कारण त्यांनी आपल्याला जमिनी दिलेल्या आहेत आणि म्हणून आपण नक्की त्या बाबतीमध्ये सर्वोच्च न्यायालयाचे जे निर्णय 2003 आणि 2005 रोजी झालेले आहेत या निर्णयाचा पूर्णपणे एक आपण काय त्याच्यामध्ये ऑब्झर्वेशन आहे त्याचे आणि आपल्याला त्याच्यामधून काय मार्ग काढता येतो का. शेवटी आपल्याला सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाचा आधार राखून या सगळ्या गोष्टी करायला लागतील. त्यामुळे आपण नक्कीच या बाबतीमध्ये सकारात्मक भूमिका घेऊ. संबंधित विभागाशी एक या बाबतीमध्ये नक्कीच सकारात्मक भूमिकेतून जाण्याच्या सूचना मी स्वतः देईन. कारण शेवटी आज आपण पाहिलं तर जे प्रकल्प झाले अगदी कोयना पुनर्वसनापासून 62 का 63 64 पासून आपण पाहतोय अनेक प्रकल्प तसेच या महाराष्ट्रामध्ये धरणाचे असतील, रस्त्याचे असतील, इतरही जे प्रकल्प आहेत त्यांना देखील आपली जमिनी, घरं आपल्या प्रकल्पांना दिलेले आहे. हे प्रकल्प बाधित आहेत, यांचं मोठं योगदान आहे आणि नक्की यांचा प्रश्न जो आहे आपल्याला प्राधान्याने घ्यावा लागेल आणि तो घेत असताना कुठेही कायद्याची अडचण येऊ नये आणि सरकार या भूमिकेत आहे, सकारात्मक भूमिकेतून आहे आणि म्हणून न्यायालयाचे जे निर्देश आहेत, निर्णय आहेत ते तपासून आपण त्याच्यातून काय आपल्याला वाया मीडिया काढता येतो, न्यायालयाची म्हणजे कुठेही त्यांचा कंटेम्प्ट न होता आपण नक्की तपासून घेऊ.
मी लक्ष कुठल्या कुठल्या झाल्या पण लिहून देतात, म्हणजे कुठली राहिली आहे का? सन्माननीय राम शिंदे,
सभापती महोदय,
शिंदे साहेब एक
ती बाब
एक अतिशय
राम शिंदे त्यांचं झालं की उभे राहा आपण.
देखील खडसे साहेब तपासून जे नियमात असेल ते देय होईल, ते लागू करू.